नानांच्या जाण्यानंतर जे काय लोकांना त्यांची उणीव भासली त्यामध्ये मी सुद्धा खाली 10 वर्षापासून उतरून काम केलेलं आहे की नानांनी लोकांना अधिकारी सुद्धा लोकांच्या घरापर्यंत नेले होते. त्यांची पद्धतीचा कारभार मी सुद्धा करणार आहे. कुणी मिस्टर नगराध्यक्ष नसणार आहे. जे काही निर्णय घ्यायची असेल ते मी स्वतः घेईन. खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यावर खड्ड्यात हेच कळत नाही. 40 वर्षापासून जे पंढरपूर जसं आहे तसंच पंढरपूर आज देखील आपल्याला बघायला मिळतं. तीर्थक्षेत्राचा एवढा मोठा दर्जा असलेल्या पंढरपूरमध्ये आज आपण बघतोय की बेसिक सुविधासुद्धा व्यवस्थित पुरवल्या गेल्या नाहीत. ती दवाखान्याची इमारत आहे एकतर ती चुकीच्या ठिकाणी आहे. मी ज्या दिवशी अर्ज भरला त्या दिवशीच हा मुद्दा क्लिअर केलेला आहे की विकासाचं विजन घेऊनच मी या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये उतरलेले आहे.
पंढरपूर नगर परिषदेच्या इमारतीपासूनच विकासाची सुरुवात करावी लागणार आहे, असे मत तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर प्रणिता भालके यांनी व्यक्त केले आहे. PPR न्यूजला दिलेल्या विशेष मुलाखतीत त्यांनी आपल्या उमेदवारीपासून विकासाच्या
अधिकारी नेमणूक करून अपंगाचं काम घरातून किंवा ऑनलाईन पद्धती, आपली नगरपालिका अजून ऑनलाईन नाही.
शिक्षण, आरोग्य आणि इतर मूलभूत सुविधांचा अभाव असल्याचे सांगत मला जनतेनं संधी दिल्यास या सर्व बाबींसह विकासाचे विजन घेऊन मी काम करणार आहे. तसेच माझ्या जागी मिस्टर नगराध्यक्ष असणार नाही तर मी स्वतः काम करण्यासाठी सक्षम आहे, असे देखील त्यांनी आवर्जून म्हटलं आहे.
भारतीय जनता पार्टीसारखा एक बलाढ्य पक्ष समोर आहे, काय भूमिका आहे?
हे बघा, समोर कोण आहे ह्याच्यापेक्षा सोबत कोण आहे या मुद्द्यावर मी इलेक्शनमध्ये उतरलेले आहे. सर्वसामान्य जनता म्हणजे थेट मतदार माझ्यासोबत आहे, त्याच्यामुळं मला म्हणजे असं कुणाचं आव्हान किंवा भीती वाटण्याचं काही कारण वाटत नाही.
सध्या पंढरपुरात एक स्लोगन फार जोरशोरमध्ये चालू आहे की पंढरपुरात एकच धून, नगराध्यक्ष होणार नानांची सून. काय या स्लोगन मागची भूमिका काय?
हे बघा, नानांच्या कार्यकाळामध्ये नानांनी जी कामं केलेली आहेत ती लोकांच्या घरापर्यंत जाऊन मग त्या अधिकाऱ्यांना लोकांच्या दारात उभं करून त्यांची कामं करण्याची पद्धत जी होती नानांची, आणि नानांच्या जाण्यानंतर जे काय लोकांना त्यांची उणीव भासली त्यामध्ये मी सुद्धा खाली 10 वर्षापासून उतरून काम केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांच्यात आणि मतदारांमध्ये आणि माझ्यामध्ये एक वेगळी भावना निर्माण झालेली आहे. सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचून जाऊन जनतेला विचारात घेऊन जी काम करण्याची पद्धत आहे त्याच्यामुळं कदाचित लोकांनी मला चांगला प्रतिसाद दिलेला आहे.
पंढरपूर नगर परिषद ही एक महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी नगर परिषदपैकी एक आहे आणि महाराष्ट्रातलं एक दक्षिण काशी म्हटलं जाणारं तीर्थक्षेत्र असल्यामुळे इथे विकासाला मोठ्या संधी आहेत. परंतु काय मत आहे तुमचं की ही निवडणुकीला सामोरं जाताना पुढचं विजन काय असणार आहे पंढरपूरच्या विकासाचं?
खरं तर मी ज्या दिवशी अर्ज भरला त्या दिवशीच हा मुद्दा क्लिअर केलेला आहे की विकासाचं विजन घेऊनच मी या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये उतरलेले आहे आणि सुरुवात मला नगरपालिकेच्या इमारतीपासून करायची आहे. दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पंढरपूरला, तीर्थक्षेत्राचा एवढा मोठा दर्जा असलेल्या पंढरपूरमध्ये आज आपण बघतोय की बेसिक सुविधासुद्धा व्यवस्थित पुरवल्या गेल्या नाहीत. गेल्या 40 वर्षापासून जे पंढरपूर जसं आहे तसंच पंढरपूर आज देखील आपल्याला बघायला मिळतं. साधी बेसिक कुठलीही गोष्ट असू द्या, ती पंढरपूरकर वासियांना कुठलीच गोष्ट आपल्याला मिळलेली दिसत नाही. मग ते रस्ते असू द्या, धूळमुक्त पंढरपूर असू द्या, रस्त्यावर तर बघता की तुम्ही खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यावर खड्ड्यात हेच कळत नाही. पद्धतीचा कारभार मी सुद्धा करणार आहे. महिलांसाठीच्या साध्या वॉशरूमच्या सोयीसुद्धा आपल्या पंढरपूरमध्ये बघायला कुठंच मिळत नाहीत. मग ते प्रदक्षिणा मार्ग असू द्या किंवा जे हायलायटेड मी वेळोवेळी सांगत आलेले की शिवतीर्थ आहे, जे चौक आहेत आपले की जिथं आपण सहज पोहोचू शकतो, अशा ठिकाणी वॉशरूमची सोय असणं महिलांसाठी आणि खूप गरजेचं आहे. हे कुठंही आपल्या पंढरपूरमध्ये बघायला मिळत नाही. अस्वच्छ पंढरपूर आपल्याला बघायला मिळतं, धुळीचं साम्राज्य इथं माजलेलं आपल्याला बघायला मिळतं. घाण पंढरपूरमध्ये बघायचं कुठल्याही गल्लीबोळात ड्रेनेजचं काम व्यवस्थित झालेलं नाही. त्याच्यामुळे गटरीचं पाणी आणि पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन मिक्स होऊन अक्षरशः घाण मैला मिश्रित पाणी कधीकधी नागरिकांना प्यायला सोडलं जातं. कुठंतरी यावरती निर्बंध घालण्याची गरज आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी शिक्षणाच्या बाबतीतली आहे की नगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत त्यांची जी अवस्था आज आपण बघितली तर अतिशय वाईट अवस्था त्या नगरपालिकेच्या शाळांची आहे. कुठल्याही आईवडिलाला आपला पाल्य त्या शाळेत घालायचं धाडस आज होत नाही. जे मुलं आपल्या देशाचं भविष्य आहेत त्या मुलांच्या बाबतीत जर हा हलगर्जीपणा होत असेल तर कुठंतरी याच्यावर अंकुश घालून चांगल्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणारा व्यक्ती तिथं गेला पाहिजे, ही माझी भावना आहे. आणि येणाऱ्या काळात आपण डिजिटल युगामध्ये वावरत असताना संगणक क्रांतीकडून AIकडे वाटचाल आपण करत आहे, तर आज आपल्या मुलांना, गोरगरिबाच्या सर्वसामान्यांच्या मुलांना दर्जेदार शिक्षण मिळावं इतकी साधी भावना जर प्रत्येकाच्या मनात असेल तर ती पूर्ण करण्याचं ध्येय माझ्या मनात आहे.
आपण नगरपालिका म्हणतो, नगरपालिकेचं कर्तव्य असतं की नागरिकांचं पालनपोषण व्यवस्थित व्हावं, त्यांना मूलभूत सुविधा मिळाव्या, आरोग्य असेल, शिक्षण असेल, जसं की आता तुम्ही शिक्षणाचा मुद्दा उपस्थित केला, त्याचबरोबर आरोग्याचा मुद्दासुद्धा महत्त्वाचा आहे. नगरपालिकेचा जो दवाखाना आहे तो अनेक वर्षांपासून बंद अवस्थेत आहे. मध्यंतरी तो चालू केला पण पूर्ण क्षमतेनं अजूनही चालू नाही आहे. आरोग्याच्या बाबतीत नगर परिषदेची भूमिका म्हणजे कमी पडते कुठेतरी नागरिकांना सोय देण्यात, असं वाटतं का तुम्हाला?
नक्कीच असं वाटते, कारण नगरपालिकेच्या जे दवाखान्याच्या अवस्थेत तुम्ही आज जाऊन तिथं बघा किती घाणीचं साम्राज्य त्या ठिकाणी माजलेलं आहे. कुठं तर नगरपालिकेची जी दवाखान्याची इमारत आहे एकतर ती चुकीच्या ठिकाणी आहे आणि जरी असेल तर तिथंच तुम्ही व्यवस्थित तिचं नियोजनबद्ध केलं तर तिथं आपल्या ज्या सर्वसामान्य नागरिक आहेत त्यांना चांगल्या सुविधा देण्याचं काम नगरपालिकेमार्फत आपण करू शकतो, कारण तेवढ्या प्रमाणातला निधी आपल्याला नगरपालिकेअंतर्गत मिळतो, पण कुठलीच सोयीसुविधा सर्वसामान्यांना म्हणजे गृहीत धरून केली गेलेली नाही. उपनगरात जे लोक राहतात, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की उपनगरात राहणाऱ्या लोकांना नगरपालिकेअंतर्गत कुठलीच आरोग्याची सोयीसुविधा तिकडच्या भागात पुरवली जात नाही. खरं तर मला असं म्हणायचं की ही जी इमारत आहे ती तर आपण सक्षम बनवूच, पण जे लोक उपनगरात राहतात त्यांच्यासाठी एक म्हणजे तिथं एक छोटीशी नगरपालिकेअंतर्गत आरोग्य तपासणी केंद्र वगैरे उभा करणं खूप गरजेचं आहे.
नगरपालिकेचा गेल्या 40-45 वर्षाच्या इतिहासामध्ये ह्या आता जे तुम्ही मुद्दे मांडताय ते अगदी रास्तच आहेत की समोर दिसत आहेत. रस्त्यांचे प्रश्न आहेत, विजेचा प्रश्न काही प्रमाणात आहे, गटारांचे प्रश्न आहेत. पावसाळ्यात जे अतिरिक्त पाणी शहरामध्ये पडतं, अनेक ठिकाणी पाणी तुंबतं आणि ते नागरी वस्तीमध्ये पाणी म्हणजे घुसतं आणि लोक म्हणजे घर असून बेघर होतात. त्यासाठी वेगळी व्यवस्था करणं गरजेचं आहे असं अनेक वेळा बोललं जातं. त्यासाठी काय विजन आहे का तुमच्या डोक्यात?
हा, नक्कीच आहे. कारण हे बघा, पूर परिस्थिती ह्या म्हणजे ठराविक कालावधीपुरती येत असते, पण त्या कालावधीमध्ये नगरपालिकेनं त्या लोकांना म्हणजे पूर परिस्थिती जेव्हा येते ती काही कायमस्वरूपीची नाही आहे, पण ज्यावेळेस येते त्यावेळेस तिथल्या लोकांना तिथं विश्वासात घेऊन नगरपालिकेअंतर्गत कुठलाही सोयींचा पुरवठा केलेला गेलाच नाही. ज्यावेळेस मागच्या वेळेस पूर आला होता तेव्हा आम्ही स्वतः त्या पाण्यात उतरून तिथल्या लोकांना मदत करण्याचं काम केलेलं आहे. कुठं तर त्या लोकांची एकतर कायमस्वरूपीची व्यवस्था केली गेली जाणं महत्त्वाचं आहे, नाही तर तो जो फ्लो आहे जिथून वर येतो तिथं कुठेतरी सुधारित ते करणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
तुम्ही नगराध्यक्ष जर झालात तर कसा कारभार असणार आहे तुमचा?
हे बघा, पहिल्यांदाच मी हे क्लिअर करते की नगराध्यक्ष पदाची जी उमेदवारी जाहीर झालेली आहे ती एका महिलेसाठी झालेली आहे आणि तिथं आम्हाला जो संविधानाने अधिकार दिलेला आहे तो महिलेसाठी दिलेला आहे. त्याचा पुरेपूर वापर मी म्हणजे स्वतः नगराध्यक्ष महिला, माझ्या पाठीमागं कुणी मिस्टर नगराध्यक्ष नसणार आहे. जे काही निर्णय घ्यायची असेल ते मी स्वतः घेईन आणि सर्वसामान्यापर्यंत पोहोचून काम करण्याची माझी जी भावना आहे ती कायमस्वरूपी चालू ठेवीन. जसं की नानांनी लोकांना अधिकारीसुद्धा लोकांच्या घरापर्यंत नेले होते त्यांचे जे काय कामं असतील ती पूर्ण करण्यासाठी. तसाच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपल्या पंढरपूरमध्ये 400हून अपंग लोक आहेत आणि त्यांना नगरपालिकेत कुठंही स्वतंत्र खिडकी नाही आहे की ज्यांचं कामकाज तिथून इझिली होऊ शकेल असं. आणि मी तर काय म्हणते की नगरपालिकेपर्यंत अपंग लोकांनी जायची काय गरज आहे? जे अपंग आहेत त्यांच्यापर्यंत एखादा म्हणजे कर्मचारी असू द्या किंवा अधिकारी नेमणूक करून अपंगाचं काम घरातून किंवा ऑनलाईन पद्धती, आपली नगरपालिका अजून ऑनलाईन नाही आहे, म्हणजे ऑनलाईन पद्धती पण आपण तिथं उपलब्ध करू शकतो. आणि दुसरी गोष्ट की नगरपालिकेच्या अपंगांना ज्या योजना आहेत त्या दारात जाऊन करून घ्या ना. अपंगाला कुठेही वर चढायला सोय नाही आहे नगरपालिकेत. सर्वसामान्य माणसाचं हाल होते तर अपंगाचं किती हाल होत असेल याचाही विचार प्रत्येकाने करणं गरजेचं आहे.
या निवडणुकीच्या अनुषंगानं पंढरपुरातील मतदारांना काय आवाहन कराल?
मी या निवडणुकाच्या अनुषंगाने तमाम जनतेला एवढंच आव्हान करेन की काम करणारा माणूस तिथं गेला पाहिजे, सर्वसामान्य मतदारांना विचारात घेऊन निर्णय घेणारा व्यक्ती तिथं गेला पाहिजे. आणि माझी जी उमेदवारी आलेली आहे खरं तर ती लोकांमधनं आलेली आहे, त्यांना कुठंतरी वाटतं की ताई हे करू शकतात आणि खरंच कुठंतरी हा विश्वास मनात घेऊन की आपल्याला काम करायचं आहे आणि पंढरपूरच्या विकासाचं विजन घेऊनच मी या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये उतरलेली आहे. आणि त्या अनुषंगानं तमाम मायबाप जनतेला एवढंच आव्हान करेन की तुमचं एक मत खूप मोठं आहे आणि त्या एका मताचा तुम्हाला जो अधिकार आहे तो चांगल्या कामासाठी व्हावा अशी अपेक्षा आहे माझी. तुम्ही फक्त मी तुम्हाला अगोदरच्या लोकांना तुम्ही 40 वर्ष संधी देऊन बघितले, मी 5 वर्षाची संधी मागते. नक्कीच काम करण्याची ऊर्जा माझ्यामध्ये आहे आणि नक्कीच तुम्ही दिलेल्या संधीचं सोनं करून दाखवेन मी.